कसबा नंदगडात मंगळवारी श्री व्हन्नारामाई यात्रेनिमित्त जंगी कुस्ती मैदानाचे आयोजन. मौजे कसबा नंदगड, तालुका खानापूर येथील ग्रामदैवत श्री व्हन्नारामाई देवीच्या यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक सोळा रोजी दुपारी तीन वाजता पंचवीस वे बेमुदत निकाली जंगी कुस्तीचे आयोजन करण्यात आले आहे. वैराग्य संपन्न परमपूज्य गोपाळ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने होणाऱ्या कुस्ती आराखड्याच्या अध्यक्षस्थानी विठ्ठल पाटील, उद्योजक व चेअरमन, वन्नवादेवा सोसायटी, कसबा नंदगड राहणार आहे. तर आखाड्याचे उद्घाटन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते होणार आहे. आखाड्याचं पूजन परमपूज्य चनबसव देवरू आवरोळी मठ, लैला साखर कारखान्याचे एम डी सदानंद पाटील, इतर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. दीप प्रज्वलन माजी आमदार अरविंद पाटील, डॉक्टर अंजली निंबाळकर, दिगंबर पाटील, नासिर बागवान, युवा नेते निरंजन सरदेसाई आदींच्या हस्ते होणार आहे. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटो पूजन होऊन कुस्ती आखाड्याला प्रारंभ होणार आहे. प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान युधिष्ठिर दिल्ली विरुद्ध पैलवान संदीप मोठे, दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान संगमेश बिरादार विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर, तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान प्रकाश इंगळगी विरुद्ध पैलवान शरद पवार, चौथ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान अभिषेक शुक्ला विरुद्ध पैलवान रोहित कंग्राळी, पाचव्या क्रमांकाची कुस्ती पैलवान मारुती मठपती विरुद्ध पार्थ कंग्राळी अशा एकूण पंचवीस कुस्त्या होणार आहेत. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री वन्नारामाई देवा यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आलं आहे.